Mumbai आणि महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे फार मोठं नुकसान होत आहे. लोकांचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. मुंबईमधल्या बऱ्याचशा लोकल ज्या आहेत त्या लोकल बंद आहे आणि त्यामुळं लोकांना फार मोठे हाल सहन करावे लागत आहे आणि त्यांना चालत चालत त्यांना जाण्याची त्यांच्यावर पाळी आलेली आहे. एक तर या अतिवृष्टीमुळं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आतापर्यंत जी माहिती आहे तर ते त्यामध्ये जवळजवळ 12 ते 14 लाख एकर जमिनीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. सगळी पीक उद्ध्वस्त झालेली आहे. त्याचबरोबर आतापर्यंत जवळजवळ 12 लोकांचा मृत्यू झालेला आहे. अनेक लोक वाहून गेलेले आहेत. अनेक रस्त्यामध्ये पाणी पाणी आहे आणि अतिवृष्टीमुळं मला वाटतं की मोठं नुकसान झालेलं असल्यामुळं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्याचा आढावा घेत आहे. आज झालेल्या कॅबिनेटमध्येही अतिवृष्टीच्या संबंधामध्ये चर्चा झालेली आहे आणि ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना नुकसान भरपाई मिळणं अत्यंत आवश्यक आहे. अनेक नद्यांना पूर आलेला आहे आणि सर्व गावामध्ये, अनेक शहरामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे. तर अशी मोठी अतिवृष्टी जी आहे ती आपल्या Mumbai आणि महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. त्यामुळे सरकारकडून आपली हीच अपेक्षा आहे की याचे पंचनामे ताबडतोब व्हावे आणि ज्यांचं नुकसान झालेलं आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे, पिकाचं नुकसान झालेलं आहे, त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. ज्यांची घरं पडलेली आहेत, काही लोकांची घरं क्रॅक झालेली आहेत, तर अशा लोकांनाही मदत करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि झोपडपट्टीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा अहंकार आहे. कच्च्या घरामध्ये राहणारे जे लोक आहेत त्या लोकांवरती अत्यंत हलाखीची त्यांची परिस्थिती झालेली आहे. तर त्या गोरगरीब लोकांनाही काही मदत सरकारच्या वतीनं मिळणं अत्यंत आवश्यक आहे. जनजीवन विस्कळीत झालेलं असल्यामुळं मला वाटतं की हे फार मोठी आपत्ती जी आहे, ही आपत्ती आपल्या Mumbai महाराष्ट्रावर आलेली आहे आणि यावर्षी प्रचंड अशा पद्धतीचा पाऊस पडलेला आहे. अनेक मोठ्या मोठ्या नद्यांना, छोट्या नद्यांना पूर आलेला आहे. त्यामुळं पुरामुळं होणारं नुकसान जे आहे ते टाळायचं असेल तर पुढच्या काळामध्ये नद्या जोडण्याचा कार्यक्रम सरकारने हातात घेतलेला आहे. त्या कार्यक्रमाला गती देणं अत्यंत आवश्यक आहे आणि राज्य सरकारच्या वतीनं मला वाटतं की नद्या जोडण्याचा कार्यक्रम सुरू आहे आणि अशा पद्धतीची अतिवृष्टी जर काही ठिकाणी झाली तर ते जे पाणी आहे ते पाणी समुद्राकडे न जाता ते पाणी दुसरीकडे वळवलं पाहिजे. आणि मी अनेक वेळेला मागणी केलेली आहे की Mumbai आणि कोकणच्या परिसरामध्ये पाऊस मोठा पडतो. यावेळेला तर महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यामध्ये पाऊस आहे, परंतु अतिवृष्टीमुळे ते जे सगळं मोठं पाणी आहे ते समुद्रात जातं, त्याऐवजी ते पाणी अडवून ते दुसरे काही डॅम बनवून त्याच्यामध्ये सोडलं पाहिजे. तो डॅम भरत आला तर ते दुसऱ्या डॅममध्ये पाणी पाठवलं पाहिजे. अशा पद्धतीचं नियोजन जे आहे ते नियोजन होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि माननीय देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवारजी या सगळ्या घटनांकडे लक्ष देऊन आहेत. आणि मी लंडनहून आल्यानंतर मला ही सगळी Mumbai ही जलमय मला पाहायला मिळाली. आणि या सगळ्या आपत्तीमध्ये अनेकांचं नुकसान झालेलं आहे, त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशी माझी मागणी आहे.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।